North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे गणिताचे मी व्हिडिओ घेण्यात येत असतोय आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची गणितं बघायला मिळते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गणिताच्या जे सोडवायच्या ज्या पद्धती आहेत ते वेगवेगळ्या तुम्हाला छोट्या किंवा शॉर्टकट्स मेथड बघायला मिळतात. जर तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही इथं आय बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल. त्या प्लेलिस्टवर क्लिक करून तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित सुरू करूया. तर आजचं गणित बघा काय, तर 1800 सेकंद म्हणजे किती तास? तर काय विचारलंय, 1800 सेकंद म्हणजे किती तास? तर त्यासाठी तुम्हाला बेसिक माहिती पाहिजे. तर एक तास म्हणजे किती? 60 मिनिटे. एक तास म्हणजे किती? 60 मिनिटे. आणि 60 मिनिटे, 60 मिनिटे म्हणजे किती? किंवा आपण एक मिनिट घेऊया. एक मिनिट, एक मिनिट म्हणजे किती? 60 सेकंद. एक मिनिट म्हणजे किती? 60 सेकंद. तर एक तास म्हणजे 60 मिनिट आणि एक मिनिट म्हणजे 60 सेकंद. ही जर माहिती असेल तर तुम्हाला या प्रकारचं गणित सोडवता येईल. आता बघा, मला विचारले त्यांनी 1800 सेकंद, 1800 सेकंद आणि विचारलंय काय, तर तास विचारलंय. तर मला सेकंदाचं पहिल्यांदा मिनिटमध्ये करायला लागणार. म्हणजेच काय, एक सेकंद, एक सेकंद म्हणजे किती? तर याला भागिले 60 करायला लागणार, म्हणजे 1/60 मिनिट. आणि एक मिनिट म्हणजे किती? तर 1/60 तास. तर एक सेकंद म्हणजे काय, 1/60 मिनिट. आणि एक मिनिट म्हणजे किती? 1/60 तास. म्हणजेच काय, एक सेकंदचं मला तास जर करायचं असेल तर मला 60 गुणिले 60 करायला लागणार. म्हणजेच किती येणार आहे? 1800 भागिले 60 गुणिले 60 गुणिले 60. हे कशासाठी? तर हे मी पहिल्यांदा मिनिटमध्ये कन्व्हर्जन केलं आणि नंतर परत सेकंदामध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी परत मी गुणिले 60 केलं. तर आता हे आपण सोडूया. 1800 भागिले 6 6 36, 3600. शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले. तर 18चा पाढा 18 एके 18 आणि 18 दोन्ही 36, म्हणजे उत्तर किती आले? 1/2 तास. तर 1800 सेकंद म्हणजेच किती? 1/2 तास. तर पहिला ऑप्शन बघा काय आहे, 1 तास आहे, दुसरा आहे 3 तास, तिसरा आहे 1 1/2 तास, म्हणजेच किती येणार आहे? 1 2 म्हणजे 3/2 तास हा ऑप्शन येतोय तिसरा. आणि चौथा ऑप्शन काय, 1/2 तास. तर आपलं उत्तर काय बरोबर आहे? 1/2 तास. म्हणजे आपला ऑप्शन जो चौथा आहे तो काय बरोबर आहे. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण नवीन गणिताबरोबर नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.